नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती easy kitchenमध्ये. आज आपण गौरी गणपती विशेष शंकरपाळी कशी बनवायची अगदी सोपी पद्धत आहेत आणि अगदी नवीन पद्धत आहेत. त्याचप्रमाणे चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. साधारण इथे मी दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि आपल्याला इथे अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे. तर इथे मी तूप जे आहेत मेल्ट केलेलं घेतलेलं आहे. साधारण एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये जी साखरपिट्टी करून घेतलेली होती ती घेतलेली हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. या पद्धतीने ज्या पद्धतीने मी करून दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, जेव्हा आपण शंकरपाळी खाऊ तेव्हा साखर लागणार नाही. साधारण इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दूध कोमट नाही घ्यायचं आहे, थंड दूध घ्यायचं आहे आपल्याला आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होणार, जेव्हा आपण शंकरपाळी खाऊ त्यामध्ये साखर जी आहेत ना एकदम लागणार नाहीत. काय करायचं, असं जेव्हा पातळ मिश्रण झालं तर त्यामध्ये काय करायचं, आता इथे मी साधारण अर्धा किलो मैदा वापरणार आहे. थोडा थोडा मैदा टाकायचा आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. जर तुम्ही या पद्धतीने जर पीठ मळलं तर अगदी शंकरपाळी जे आहेत बिस्किटसारखी खुसखुशीत होतात. अगदी नवीन पद्धत आहेत आणि अगदी सोपी पद्धत आहे. आणि शंकरपाळी आपण जास्त करून बघतो की तेलामध्ये विरघळते, तर ही जी पद्धत आहे या पद्धतीने जर कराल तर तेलामध्ये शंकरपाळी विरघळणार नाहीत. म्हणजे यामध्ये बघू शकता या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा आपण व्यवस्थित मिक्स करू तेवढे छान शंकरपाळी होणार. बघू शकता डोसुद्धा छान झालेला आहे. जेव्हा आपण पाक टाकतो यामध्ये, म्हणजे ती एक वेगळी पद्धत आहे, पाक टाकून आपण बनवतो तेव्हा काय होतं, शंकरपाळ्याची जी लाटी राहते ती लाटायला खूपच जड जाते आणि थोड्या वेळानंतर ते शंकरपाळ्याचं मिश्रण खूप जास्त कडक येते. तर मग त्यापेक्षा ह्या पद्धतीने जर केला तर आपण शंकरपाळी बघू शकतो लाटायलाही जास्त जड जात नाहीत. बघू शकता किती इझिली लाटणं होऊन जात आहे जात आहेत. त्याचप्रमाणे याची जी कन्सिस्टन्सी आहे, जाड जे आहे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. तुम्हाला जर जास्त जाड लागत असेल जाड ठेवा, नाहीतर पातळ लागत असेल तर पातळ तुम्ही पाती जे आहेत ते लाटू शकता. या पद्धतीने त्याचे काप करून घ्यायचे. जर तुम्हाला डायमंड शेपमध्ये काप करायचे असेल तर डायमंड शेपमध्ये सुद्धा करू शकता. मी या स्क्वेअर शेपमध्ये करून घेतलेले आहेत. या अगोदरसुद्धा मी एक शंकरपाळीची रेसिपी टाकलेली आहे, तीसुद्धा अगदी नवीन पद्धत आहेत आणि अगदी त्या पद्धतीने सुद्धा अगदी खुसखुशीत शंकरपाळी होतात. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक नक्की देणार आणि तीसुद्धा रेसिपी एकदा बघून घ्याल. तर बघू शकता इथे आपण पूर्ण शंकरपाळी जे आहेत पाळून घेतलेली आहेत. तर साधारण इथे अर्धा किलो आपण शंकरपाळी करून घेणार आहोत. तर बघा एवढी कन्सिस्टन्सी म्हणजे एवढी थिकनेस ठेवलेली आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपल्याला तेलामध्ये शंकरपाळी सोडून द्यायची आहेत.
तर गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे, जास्त लोही नाही आणि जास्त हाय पण नाही. हाय जर ठेवला तर शंकरपाळी जे आहेत कलरला म्हणजे लवकर कलर येणार पण आतमधून खुसखुशीत होणार नाहीत. त्यासाठी काय करायचं, गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियम ठेवायचा, म्हणजे विरघळणार नाहीत. यामध्ये कधी कधी काय होतं, मोहन जास्त झालं की शंकरपाळी जे आहे तेलामध्ये सोडताच पूर्ण त्याचा भुरका होतो. तर त्याचं एकच कारण आहे, त्यामध्ये आपण मोहन व्यवस्थित घेत नाही. त्यामुळे इथे मी एक वाटी तुपाचं मोहन सांगितलेलं आहे, ते जर बरोबर तुम्ही कन्सिस्टन्सी घेतली तर अगदी शंकरपाळी बिस्किटसारखी खुसखुशीत होणार. तर आता गौरी गणपती येत आहेत तर नक्कीच तुम्ही शंकरपाळ्याची रेसिपी नक्की करून बघा आणि बघू शकता शंकरपाळी तयार आहेत, कलरसुद्धा सुरेख आलेला आहेत आणि अगदी छान रेसिपी आहे. तर मग रेसिपी नक्की करून बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.